मागच्या भागामध्ये आपण काय पाहिलं होतं? क्रमवार संख्यांची बेरीज किती येते त्याच्यासाठी एक सूत्र काढलं होतं. आठवतंय ते सूत्र? आठवा बरं. जर एक संख्या दिलेल्या आहेत तर आपल्याला त्या सगळ्या संख्यांची बेरीज करायला एक सूत्र काढलं होतं आपण. काय होतं ते सूत्र? N into N plus 1 भागिला 2, बरोबर.
दोन.
तर आता त्याच्यावर आधारित कशा प्रकारची उदाहरणं येतात ते आपण इथे पाहणार आहे. हे आहे एक उदाहरण त्या पद्धतीचं. काय आहे वाचा उदाहरण? क्रमशः 11 पासून 30 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? हा, पण आता तुम्ही म्हणाल आम्हाला तर 1 पासून सांगितलं होतं आणि एकूण संख्या n आहे असं सांगितलं होतं. मग आपण इथे आपल्याला 1 पासून 30 पर्यंत दिले आहेत का? 1 पासून 30 पर्यंत नाही दिलेल्या. मग आता अशा वेळेस काय करायचं? आपल्याला दिलेले आहेत 11 पासून 30 पर्यंत. हा, आपल्याला 11 पासून 30 असं वेगळं काही सूत्र माहिती नाही. सगळ्यात पहिले आपण काय करायचं? 1 ते 30 संख्यांची बेरीज. काय येते 1 ते 30 संख्यांची बेरीज सांगा. N into N plus 1 हा भागीला 2.
2.
N किती आहे? एकूण संख्या किती आहे?
30.
30. मग करा 30 गुणिला 30 अधिक 1 किती? 31. मग आपण इथे सरळ 30 गुणिला 31 लिहू भागीला 2 लिहू.
2.
दोनचा 30 मध्ये भाग गेला, किती राहिले? 15 गुणिला 31. 15 एक 15, हातचा 1, 15 त्रिक 45 आणि 1 46.
15.
ठीक आहे. म्हणजे 1 ते 30 पर्यंतच्या संख्यांची बेरीज किती आली? 465 आली. आपण काढली 1 ते 30 पर्यंतची. विचारलेलं आहे आपल्याला 11 ते 30 पर्यंतच. हा, आता आपण काय करू? 1 ते 10 पर्यंतची काढू. किंवा 1 ते 10ची सूत्र नाही वापरलं तरी तुम्हाला माहिती आहे किती असते 1 ते 10 पर्यंतच्या संख्यांची बेरीज?
55.
55. Very good. मग आता काय करू आपण? हे 55 याच्यामधून काय करू?
मायनस.
मायनस करू. 6तून 5 गेला 1, 410. म्हणजे 11 ते 30 पर्यंतच्या संख्येची बेरीज किती? 410. आहे का बाबा ऑप्शन मध्ये?
हो.
आहे. त्याला आपण काय करू? गोल. ठीक आहे, आले लक्षात? आता एक दुसऱ्या प्रकारचं उदाहरण बघणार आहे आपण. काय, तुम्हाला एखादी समसंख्या दिलेली असेल किंवा विषम संख्या दिलेली असेल आणि तुम्हाला त्याच्या पुढची किती तरी संख्या विचारलेली असेल. ठीक आहे.
अशा प्रकारचे तुम्हाला उदाहरणं विचारलेली असतात. तर आपण पूर्ण संख्या रेषा संख्या लिहित बसणार आहे का? काय विचारलेलं आहे आपल्याला? पी ही एक समसंख्या आहे, तर त्यापुढील 13वी समसंख्या कोणती? हा, समजा आपल्याला पीच्या जागेवर 4 दिलेलं असेल आणि आपल्याला 13वी विचारलेलं असेल तर काय करू आपण? 13वी कोणती संख्या? समसंख्याच. हा, जर 13वी संख्या विचारली तर तुम्ही काय कराल? 4च्या नंतरची 13वी संख्या काढायला 4 अधिक 13 कराल, बरोबर? पण 13वी समसंख्या म्हणजे किती पुढे जावं लागेल तुम्हाला? 2 2 2 13, 13 वेळा 2 2 2 2 जावं लागेल ना?
हो.
म्हणजे 13 गुणिला 2, बरोबर? एवढं जावं लागेल पुढे. म्हणजे काय होईल? 13 गुणिला 2 आणि 4 मध्ये 3 दुने 26, 26 आणि 4 30. म्हणजे जर तुम्हाला 4 ही समसंख्या दिली असेल तर तुमची 13वी समसंख्या कोणती? 4च्या पुढची 30.
30.
समजलं? काय कराल? 13 गुणिला 2, कारण तुम्हाला माहिती आहे समसंख्या ही एक सोडून असते. 4 नंतर 1 सोडून परत 6, 6 नंतर 8. समजला? म्हणून ह्याचं सूत्र काय तयार होतं? जर पी ही एक समसंख्या आहे आणि त्याच्या पुढची आपल्याला जर 13वी समसंख्याच काढायची आहे तर काय करायचं? पी अधिक 13 गुणिला 2 हे सूत्र आपलं तयार होतं. हा, आता इथे समजा आपण 39 घेतलं तर काय होईल आता सांगा बरं? 39 ची दुप्पट काय करावं लागेल आपल्याला? पी अधिक 39 गुणिला 2. 39 गुणिला 2 किती होतील रे? 78 होतील का? 9 दुने 18, हातचा 1, 3 दुने 6 ने 7. म्हणजे पी अधिक 78 ही असेल आपली पीच्या नंतरची 39वी समसंख्या, जर पी ही समसंख्या असेल तर. समजला?
हो.
त्याच्या पुढची जी संख्या दिलेली असेल की जी काढायला दिलेली असेल ते गुणिला 2. समजला? म्हणजे काय इथे सूत्र काय तयार कराल? जर पी एखादी समसंख्या आहे आणि तुम्हाला एक्स बी समसंख्या विचारला आहे तर एक्स गुणिला 2.
काय सूत्र तयार झालं? पी अधिक एक्स गुणिला 2. समनंतर सम किंवा विषम नंतर विषम विचारलं असेल तरी सेम असंच करायचं. जर पी ही एक विषम संख्या असेल आणि एक्स वी म्हणजे आता 13वी 15वी जी काय असेल त्याच्यासाठी आपण काय वापरलं? एक्स वापरलं, हा अधिक 2. समजलं? पण जर समसंख्येनंतरची विषम संख्या विचारली असेल तर काय करायचं? याच्यातनं एक वजा करायचं. बघा आपण मगासारखं करू परत. पीच्या म्हणजे 4च्या पुढची 13वी समजा आपल्याला सम म्हटलं ना आपण मगाशी, 13वी 4 ही सम असेल आणि समसंख्याच काढायची असेल तर 4 अधिक काय केले आपण? 13 दुने 26, 30 आली. आणि पण आता जर 13वी विषम संख्या विचारलं असेल, हा तर 13वी विषम संख्या 30 ही विषम संख्या येईल का? 13 दुने 26 म्हटलं तर विषम संख्या येणार नाही. त्याच्या मग विषम संख्या कोणती त्याच्या आधीची? 13वी 29.
29.
समजला? म्हणजे पीच्या नंतरची 13वी विषम संख्या कोणती, तर काय कराल तुम्ही? वजा 1 कराल. ठीक आहे. जर x into 2 वजा 1. समजलं? राहील लक्षात? मग आता तुम्ही हे लिहून ठेवा. काय काय लिहा. आता इथे काय उत्तर आलं होतं आपला? पी अधिक 78. हा, आता हे आपण असं लिहून ठेवू. पी ही समसंख्या असेल म्हणजे समसंख्येनंतरची समसंख्या, हा समसंख्येनंतरची समसंख्या काढायची असेल, हा समजा आता पी आणि एक्स म्हटलं आपण तर एक्स ही समसंख्या, तर काय करू आपण? पी अधिक एक्स इंटू 2. ठीक आहे. विषम असेल तरी तेच, सम किंवा विषम इथेच आपण लिहू. विषम नंतरची पण जर विषमच काढायची असेल तर आपल्याला हेच सूत्र वापरायचं आहे. समजलं? P plus x into 2. पण जर समनंतरची विषम असेल तर, जर आता पी ही सम आहे, हा पी ह्या समसंख्येनंतर पी हा समसंख्येनंतरची एक्सवी विषम संख्या, एक्सवी विषम संख्या काढायची असेल तर आपल्याला काय करावं लागेल? P plus x, x into 2 आणि -1.
मायनस
ठीक आहे, राहील लक्षात? किंवा या जागेवर पी ह्या विषम संख्येनंतरची जर समसंख्या काढायची असेल तरी सेम फॉर्म्युला आपल्याला वापरावा लागेल. राहील लक्षात? हे लक्षात ठेवायचं. समनंतरची विषम किंवा विषम नंतरची सम काढायची असेल तर -1 करायचा. पण जर समनंतरची समसंख्याच काढायची आहे किंवा विषम नंतरची विषम संख्याच काढायची आहे तर आपल्याला सरळ सरळ हा फॉर्म्युला वापरायचा. जी संख्या दिलेली आहे त्याच्यामध्ये काय करायचं? जितवी संख्या काढायला सांगितली आहे त्याची दुप्पट काय करायची? प्लस करायची. राहील लक्षात? आणि जर समनंतरची विषम किंवा विषम नंतरची सम विचारली असेल तर त्या दुपटीतून काय करायचं? जी संख्या दिलेली आहे त्याच्यामध्ये जितवी संख्या विचारली आहे त्याची दुप्पट करून त्याच्यातून काय करायचा? एक वजा करायचा. येणाऱ्या बेरजेतून एक वजा करायचा. ठीक आहे, राहील लक्षात? अशा प्रकारचे उदाहरणं तुम्हाला येतील. हां, आता हे एक उदाहरण मी तुम्हाला सांगितलंय. अशा पद्धतीची 10 उदाहरणं तुम्ही स्वतः तयार करायची आहे, समविषम वेगवेगळं करून आणि आपल्या मनाने वेगवेगळ्या संख्या घेऊन. ठीक.
व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक आणि शेअर करा आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.